आज काहीतरी वेगळंच घडलंय Pandharpur आत, कारण आज Ashadhi Ekadashi आहे आणि विठोबा गाभाऱ्यात नाही. मग तो कुठे आहे? तो खाली उतरला आहे, धुरीत, भक्तांच्या पावलांमध्ये. आणि एकेका वारकऱ्याला, ज्ञानोबांना, तुकोबांना, संत मंडळींना तो स्वतःच्या खांद्यावर उचलून घेतोय. त्याच्या नजरेत ओढ आहे. कुणी थकलंय का, कुणी रडतंय का, तो प्रत्येकाला ओळखतोय. न मागता, न बोलता तो फक्त पाहतोय, बोलत नाही, कारण त्याच्या डोळ्यांत अश्रू आहेत आणि त्या अश्रूंमध्ये विठोबाचेच Abhang विरघळलेत. आज तो देव वाटत नाही, वाटतोय एक हरवलेला सखा, जो भक्तांच्या पावलांमध्ये आपल्याच प्रेमात विरघळून गेलाय. गाभाऱ्यात नसतो विठोबा, तो असतो तिथं जिथं कोणी काही मागत नाही, फक्त प्रेम घेऊन येतो. फक्त एकदा मनातून म्हणा, विठोबा मी आलोय.